sharad Pawar हे वस्तादांचे वस्ताद आहे. शेवटचा एक डाव त्यांनी राखून ठेवलेला असतो. काही करा पण या नेत्याला अर्थात शरद पवारांना अंगावर घेण्याचं धाडस करू नका. कपाय मोक्ष ठरलेला आहे. तुम्ही पवारसाहेबांच्या वाटेला जाऊ नका. राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचे हे बोल आहेत. समरजित सिंह घाटगे यांच्या पक्षात प्रवेशाप्रसंगी ते बोलत होते. पाटील जे बोलले त्याची प्रचिती आता येऊ लागली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेल्या वर्षी फूट पडली. अजितदादा पवार यांच्यासह चाळीस आमदारांनी sharad pawar यांची साथ सोडली आणि भाजपसोबत जाऊन सत्तेचा आश्रय घेतला. शिवसेनेपाठोपाठ राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानं महाराष्ट्रात मोठा राजकीय गदारोळ झाला. दोन्ही पक्षातील जाणाऱ्यांनी प्रमुखांवरती शब्द ठेवले, त्यांना दूषणं दिली. उद्धव ठाकरे यांच्यावर तर अद्यापही मर्यादा सोडून टीका केली जाते. त्याचा फटका फुटीरांना आणि भाजपाला सहन करावा लागला. लोकसभा निवडणुकीत मतदारांनी फुटीरांसह भाजपाला जागा दाखवून दिली. अजितदादा पवार यांच्यासोबत गेलेले धर्मराव बाबा आत्राम कॅबिनेट मंत्री झाले. घर फुटल्यानंतर होणाऱ्या यातना कशा असतात याचा ते सध्या चांगलाच अनुभव घेत आहे. त्यांच्या कन्या भाग्यश्री हलगेकर आत्राम या आता sharad pawar यांच्या पक्षाच्या संपर्कात असल्याचं सांगितलं जात आहे. sharad pawar हे वस्तादांचे वस्ताद आहे. ते शेवटचा एक डाव शिल्लक ठेवतात असं जयंत पाटील म्हणाले होते ते यामुळेच. भाग्यश्री हलगेकर या धर्मराव बाबा आत्राम यांच्यासाठी sharad pawar यांचा शेवटचा डाव ठरण्याची शक्यता आहे. अजून हा डाव अधिकृतपणे टाकला जायचा असतानाही धर्मराव बाबा आत्राम यांचा संयम सुटलाय. आमच्या नादाला लागलात तर नदीत टाकल्याशिवाय राहणार नाही अशी धमकी आश्राम यांनी जावयाला देऊन टाकली. जी बापाची होऊ शकली नाही ती तुमच्या पक्षाची कशी होणार असं विधान आत्राम यांनी आपल्या लेखीबाबत केलंय. sharad pawar यांची साथ सोडून जाताना त्यांना हा प्रश्न पडला नसेल का? जे मूळ पक्षाचे होऊ शकले नाहीत, शरद पवारांचे होऊ शकले नाहीत, ते अजितदादांचे कसे होतील असा प्रश्न आत्राम यांच्या बाबतीतही उपस्थित केला जाऊ शकतो. शरद पवारांचा पक्ष फोडला गेला, त्यांचं घर फोडलं गेलं, यात आत्राम सहभागी होते. आता त्यांच्या वाट्याला काव्यगत न्याय आलाय. समरजित सिंह घाटगे यांनी sharad pawar यांच्या पक्षात प्रवेश केल्यानंतर मंत्री हसन मुश्रीफ यांना आपण अल्पसंख्याक असल्याची आठवण झाली होती. आपली लेक sharad pawar यांच्या पक्षाकडून निवडणूक लढवणार असल्याची केवळ चर्चा सुरू असताना धर्मराव बाबा आत्राम यांचा संयम सुटलाय. लेकीनं वेगळी वाट निवडली तर ती बापाची झाली नाही असा कांगावा आता ते करू लागले आहेत. लेकीनं कोणत्या पक्षाकडून निवडणूक लढवावी, कोणत्या पक्षात जावं हा तिचा अधिकार वडिलांना वडिलांनी मान्य केला पाहिजे. गेल्या वर्षी राष्ट्रवादीतून बाहेर पडताना आत्राम यांनी जो अधिकार वापरला होता, लेकीनं वापरल्यानंतर मात्र रागानं त्यांचा ती पापड झाल्याचं दिसत आहे. विधानसभा निवडणूक तोंडावर आल्यामुळे राजकीय घडामोडी वाढल्या.
पक्ष फुटल्यामुळे आणि नंतर फुटीरांनी आरोप सुरूच ठेवल्यामुळे उद्धव ठाकरे आणि sharad pawar यांच्याबाबत अद्यापही लोकांमध्ये सहानुभूती आहे. त्यामुळे sharad pawar यांच्या पक्षात इनकमिंग वाढलंय. लोकसभा निवडणुकीत फटका बसल्यामुळे महायुतीतील तिन्ही पक्षांमध्ये अस्वस्थता आहे. पक्ष सोडून गेलेल्या नेत्यांना sharad pawar यांनी अस्थिर करून ठेवलंय. लोकसभेचा निकाल पाहता त्यांच्या मनात पराभवाची भीती निर्माण झालेली आहे. या भीतीमुळेच आत्राम यांनी लेकीबाबत असं वक्तव्य केलं असून जावयाला नदीत टाकल्याशिवाय राहणार नाही अशी धमकी त्यांनी दिली. आपलं घर फुटणार आहे या कल्पनेनंच आत्राम यांच्या संयमाचा बांध फुटलाय. भाग्यश्री sharad pawar यांच्या पक्षात गेली तर मला आणखी एक मुलगा आणि एक मुलगी आहे असं ते म्हणाले. आत्राम यांनी इतक्या टोकाची भाषा करून आपल्या सरंजामी थाटाचं प्रदर्शन केलंय. भाग्यश्री या sharad pawarांच्या पक्षात गेल्या तर आपला आणि मुलींचा संबंध संपुष्टात येईल असंच त्यांना म्हणायचं आहे. आपण गेली पन्नास वर्ष राजकारणात आहोत असं सांगणाऱ्या धर्मराव बाबा आत्राम यांच्या अंगी संयम कसा भिनला नाही हा महत्त्वाचा प्रश्न आहे. वस्तादानं डाव टाकायला सुरुवात केल्यानं फुटीरांच्या पायाखालची वाळू सरकणार अशी चिन्ह महाराष्ट्रात सध्या तरी पाहायला मिळत आहे. अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या bolrebhava या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.